रोजगाराच्या संधी नाही आहेत. मग लोक काय करतात? आमचे तरुण कर्ज काढून गाड्या घेतात परमिटच्या, तुम्हाला टॅक्स भरतात, व्यवसाय करही भरतात. रेनॉल्टची ट्रायबर आहे, ट्रिबर म्हणा, ट्रायबर म्हणा. बघा, हा एक बंपर, बंपरचा ब्रॅकेट, हा फेंडर लायनर आणि हे ॲब्रो, हे फेंडर, हे व्हील, शॉकऑप्सर, लोअर आर्म. कथा खूप महत्त्वाची आहे, जर वेळ असेल तर नक्कीच ऐका. याच्यात टीकाही आहे आणि सल्लाही आहे. 3 दिवसापूर्वी गाडीचा अपघात झाला. या रस्त्यांच्या डायव्हर्शनमुळंच होत असतात, त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. आता किती आलीत, किती गेलीत, किती लोकांनी प्रयत्न केले, ठीक आहे, असो. 18-19 वर्षाची 3 मुले सोबत 3 मुली या गाडीला. सेल्फ ड्राईव्ह म्हणून एक प्रकार चालू आहे झूम कारवरती, की तुम्ही झूम कारवर गाडी बुक करा आणि स्वतः गाडी घेऊन जा. हे बघा, इथेही लागले. आणि मग झूम कार त्याचं इन्शुरन्सही करतं असं माझ्या समजले आता. बरं, 3 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला, गाडी मी टो करून रात्रीचं घेऊन आलो आणि सकाळी म्हटलं मी गाडी चालू करून देतो. त्यांचं एस्टिमेट केलं, सकाळी लवकर उठलो, पार्टची इन्क्वायरी केली, पार्ट ऑर्डर केले. त्यानंतर मला त्या मुलांचा फोन आला की झूम कारवाले गाडी टो व्हॅन पाठवून देत आहेत आणि ते गाडी त्यांचं ते घेऊन जातील. असो, मी म्हटलं ज्याच्या त्याचा जो तो निर्णय घ्यायची त्याची क्षमता आहे आणि त्याचा अधिकारी आहे. आणि ते लगेच येणार होते. मी म्हटलं बाबा माझ्या टोईंगचे 1500 रुपये द्या, मी जे एस्टिमेट केलं होतं त्याचे 1000 रुपये, 2500 रुपये त्यांच्याकडून घेतले. त्यांनी मला फोनपे गुगल पे काहीतरी केलं आणि ती लोकं 4 वाजता गेलीत. ज्या श्रद्धा हॉटेलच्या मालकानं रात्री त्यांना स्वतःच्या गाडीत इथं आणलं, गाडीमध्ये बॅगा राहिलेल्या त्या घेऊन गेले. त्या हॉटेलवालाही सांगितलं नाही, 4 वाजता ते निघून गेले. म्हणजे तरुणांची रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी कितपत बरोबर आहे का चुकीची आहे, असो त्यांचं जेवढा विचार, जेवढी क्षमता त्या हिशोबानं करतात. मला एक प्रश्न विचारायचा आहे सरकारला, रोजगाराच्या संधी नाही आहेत, मग लोक काय करतात? आमचे तरुण कर्ज काढून गाड्या घेतात परमिटच्या, तुम्हाला टॅक्स भरतात, व्यवसाय करही भरतात, मग तुम्ही झूम कारला अशा प्रायव्हेट गाड्या भाड्यानं द्यायचं परमिशन कसं काय देता? बरं, देत नसाल तर मग कारवाई का होत नाही आहे? बरं, झूम कार प्रत्येक ट्रिपवरती इन्शुरन्स कसं काय इन्शुरन्स उतरून देते? 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि जी मालक लोक 2 पैसे मिळवण्यासाठी आपल्या पैशातून घेतलेली गाडी जर अशी कोणाच्याही हातात देत असतील आणि त्याचं नुकसान झालं की अशी ही गाडी 2-2 4-4 दिवस रस्त्यावर पडून राहते, आता ह्याची जबाबदारी मी कितपत घेऊ शकतोय? 2 दिवस 3 दिवस ठीक आहे ना.
मग ही जबाबदारी माझी आहे का की मी गाडी या भाड्याने आणला का? ही नाही. मी गाडी ठोकली का? नाही. मग मी ह्या गाडीची जबाबदारी कशी घेऊ शकतो? बरं राहू दे, ते आता येतील झूम कारवाले घेऊन जातील. पण सरकारला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की मग परमिटच्या गाड्या कशा तुम्ही टॅक्स भरून घेताय? का लोकांना छळताय? आमचे पैसे पैसे नाही आहेत. तरुण व्याज भरून, इन्शुरन्सचे पैसे भरून, थर्ड पार्टी 20-20 हजार रुपये टाटा एसचा, ज्या गाडीची किंमतच 1 लाख रुपये आहे, तिचा तुम्ही इन्शुरन्सला 20-20 हजार रुपये घेताय, 30-30 हजार रुपये घेताय. या गाड्यांना इन्शुरन्स असतं का? झूम कार कसं काय चालते? बघा, प्रादेशिक कंपन्या खूप फायदा घेतात आपल्या भारताचा. हुशार व्हायला पाहिजे आपण, सतर्क व्हायला पाहिजे. आणि ट्रान्सपोर्ट युनियन जेवढ्या आहेत त्यांनी हे प्रश्न उचलला पाहिजे टुरिस्टवाल्यांनी की ह्या गाड्या झूम कारला कशा काय फिरतात, ह्याचा टॅक्स गव्हर्नमेंटला जातो का, का जीएसटी बिलं फाडली जातात का? महत्त्वाचा मुद्दा आहे, विचार करा. असंच जर चालत राहिलं तर मग जी कर्ज काढून गाड्या घेऊन उदरनिर्वाह करण्यासाठी सगळी कामं करतात त्यांचं कसं चालेल? चालणार नाही. चला, माझं काम आहे तुमच्याकडून पोहोचवणं. तुम्ही विचार तुमचे मांडू शकता. आणि झूम कारला गाड्या जर तुम्ही देताय तर बघा गाड्यांची परिस्थिती अशी आहे. अनेक प्रकार चालू झाला आहे सेल्फ ड्राईव्हचा, त्याच्यावरती परत एखादा व्हिडिओ बनवेन मी. भरपूर प्रसंग बघतो मी, पाहतो, काय खरं नाही.